नितीन वस्त्र निकेतन, तुळशीबाग, पुणे. पुण्यातून स्वागत आहे. पैठणी महाराष्ट्राची महावस्त्र म्हणलं तरी चालतं. ही अशी आहे. ही साडी प्रत्येकाच्या वॉर्डरूममध्ये, कपाटामध्ये असायलाच हवी. पण आता पैठणी वापरून वापरून तुम्हाला कंटाळा आला आणि वेगळं काहीतरी शोधताय, पेस्टल कलर्स पाहिजे, याव पाहिजे, त्याव पाहिजे, असं पाहिजे, तसं पाहिजे, तर नितीन वस्त्र निकेतनमध्ये या. नवीन पेस्टल कलर रेंजची, पूर्ण पेस्टल कलर रेंज आणि प्रॉपर हँडलूममध्ये. No power loom, no silk, silk plus handloom. Handloom वेगळा आणि सिल्क वेगळा, लक्षात घ्या. अशा आपण प्युअर हँडलूममध्ये पैठण्या, नवीन कलेक्शन आलंय. सगळं पेस्टल कलर्स छान आहे आणि हँडलूम आहे. पूर्ण कलर दाखवतो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आवडल्या तर नितीन वस्त्र निकेतनला नक्की या. ज्यांचं लग्न ठरलंय, ठरायचंय, अशापर्यंत हा रील नक्की शेअर करा. हे बघा, हे लाईट पिंक कलर. म्हणजे असे कलर बनवून घेतात ना आपण या पैठणीमध्ये ह्या वेळेस की तुम्हाला कुठेही शोधून भेटणार नाहीत. आणि प्रॉपर हँडलूम सिल्क लक्षात घ्यायचे, प्रॉपर हँडलूम सिल्क म्हणजे उलटी सुलटी तुम्ही बघितलं तर प्रॉपर तुम्हाला हँडलूमच येणार आहे ही साडी. त्यामुळे 1% तुम्हाला मिक्स वगैरे येणार नाही. आणि हा सध्या एवढा ट्रेंडमध्ये आहे कलर, हा लाईट पिंक कलर, की तुम्ही ते म्हणजे वाव अशी साडी. आता हा बघा, sky blue, wow, proper sky blue colour. काय सुंदर आहे बघा. स्टार्ट टू एंड पूर्ण बुट्टा येतो, म्हणजे स्टार्ट टू म्हणजे पूर्ण बुट्टाच आहे साडीला. सगळ्याच्या आवडतीचा कलर. हे बघा, हे सेल्फ मध्ये सगळ्या कलांजली, महाराणी अशा पैठण्या हँडलूमच्या असणार आहेत सगळं. हे तुम्हाला काय कलर आले ह्यावेळेस. जर वेगळं शोधताय पैठणीमध्ये, नितीन वस्त्र निकेतनमध्ये हा लाईट पिस्ता वाव कलर आहे का नाही? कमेंट करून नक्की सांगा तुम्हाला कुठला आवडलाय आणि कमेंट सगळ्यांनी करायच्यात. हे बघा, हा येल्लो. हे बघा, हा येल्लो काय सुंदर कलर आहे बघा हा येल्लो पण. ज्यांना क्वालिटी घ्यायची, आपल्या क्वालिटीचे पैसे द्यायचे, लक्षात घ्या. मी सांगतोय मी म्हणून आमच्या इथं लय ऑफर आहे, ऑफर वगैरे काही नाहीये. ज्यांना क्वालिटी हवे त्यांनी आपल्या नितीन वस्त्र निकेतनला यायचे. हे बघा ही साडी, कलर्स बघा फक्त कलर्स. तुम्हाला कुठला आवडला नक्की कमेंट करून सांगायचे सगळ्यांनी. हे बघा ही साडी, वाव कलर आहे बघा. हा तर एकदम असा वाव कलर आहे बरं का. लाईट पिंकला sky blue colour, light sky blue, काय सुंदर कलर आहे बघा. आपण मस्त कलर आहे, वेगळं कलर कॉम्बिनेशन, युनिक कलर. पदर वगैरे पण बघा. आणि silk, handloom silk, no power loom, 100% हँडलूमच. हे बघा, हे कलर्स छान कलर आले. व्हिडिओ सगळ्यांनी शेअर करा. हे बघा आता हे गाजरी पिंक कलर, हा तर एवढा सध्या ट्रेंड आहे कलर ह्या पण. परत एकदा रनिंग कलर झालाय हा पण. ज्यांना ज्यांना आवडली त्यांनी नक्की शॉपला या. हा कलर सध्या मस्त आहे बघा, हा कलर सध्या मस्त आहे, एक नंबर कलर आलाय आणि प्रॉपर हँडलूमचा आहे. सिल्क 100% हँडलूमच असणार आहे. व्हिडिओ सगळ्यांनी शेअर करा, नवीन असाल तर नक्की फॉलो करा, कारण हे silk handloom silk exclusive collection पैठणीमध्ये कुठलीही असू द्या, काही विषय नाही आहे, पण हे तर एवढं छान आलेत पेस्टल कलर्समध्ये. व्हिडिओ सगळ्यांनी शेअर करून नक्की शॉपला व्हिजिट करायचे. एक मराठी माणसा शॉप आहे, आज 35 वर्ष झालं. क्वालिटी, रेट ह्या 3-4 गोष्टी आपण खूप मेंटेन केल्यात तुळशीबागेच्या आतल्या ठिकाणी. एकदा नक्की व्हिजिट करा. शनिवार रविवार थोडं होतं कारण सुट्टी असते, सगळ्याला गर्दी असते. टोकन सिस्टीम असं केली की बाबा तुम्ही तुमचा पण एवढी बाहेर लांब नाही येता, तुमचा पण वेळ नको असं वाचायला पाहिजे की तुम्हाला सर्व्हिस छान भेटायला पाहिजे, म्हणून थोडं आम्ही 10-15 मिनटं अर्धा घंटा बसवत असतो, पण सर्व्हिस छान मिळते एवढं 100% आहे. एकदा नक्की व्हिजिट करा. शक्यतो शनिवार रविवार बघा, नाही म्हणलं तरी शनिवार रविवार सगळ्या सुट्टी आहे, त्यामुळे गर्दी होते, त्यामुळे थोडं वेटिंगला बसायला लागते. पण साड्या 100% नाही 1000% तुम्हाला आवडतील एवढी व्हरायटी आपल्या इथं आहे. रेट रिझनेबल आहेत, क्वालिटी छान आहे, फक्त तुम्हाला बसायचं थोडा वेळ. मस्त कलेक्शन आले, एक नंबर कलेक्शन आले.